बिद्री कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावरील कारवाई विरोधामध्ये सभासद शेतकरी आक्रमक झालेत. 130 ते 40 कोटींचा प्रकल्प बंद पडू नये अशी शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आबिटकर यांच्या सांगण्यावरून कारवाई केल्याचा काही शेतकऱ्यांनी आरोप केलाय. तसेच बँकेनं घेतलेल्या कर्जाचं व्याज सभासदांनी का फेडावं असा संतप्त सवाल देखील यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. बिद्री कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता.
बिद्री सहकारी साखर कारखाना जवळजवळ 4 तालुक्यांच्या विस्तारात असलेला साखर कारखाना आणि 65,000 एकूण सभासद असणारा हा साखर कारखाना. आजपर्यंत या साखर कारखान्याकडे असा दोषारोप करून कारवाई करायची असा उद्योग कोणी केला नाही. आजपर्यंत जे जे चेअरमन झाले, जे जे संचालक मंडळ झालं, त्यांनी सरकारला हाताशी धरायचं आणि काळ्या रात्री धाड टाकायची आणि उजेडात येऊन काळा आहे म्हणून सांगायचा. आबिटकर साहेबांनी मात्र हे करायला नको होतं. आज या कारखान्यावर जे को जनरेटर असेल, इथेनॉल प्रकल्प असेल, इतर काही काही त्याच्यातले मशिनरी असेल, या सर्वावरती बँकेचं कर्ज आहे आणि कर्ज घेतल्याशिवाय कारखाने चालत नाहीत. जर का हा प्रकल्प बंद पडला, 130 कोटी ते 140 कोटीचा प्रकल्प हे बँकेकडनं घेतलेलं कर्ज आहे. आज जर हे जर आबिटकर साहेबांनी एवढं केलं आणि हे बंद पडलं तर या बँकेनं घेतलेल्या कर्जाचं व्याज आम्हा सभासदांना द्यावं लागणार आहे. आम्ही हे सहन करायचं का? बरं, आबिटकर साहेबांनी हे का करावं? केवळ विधानसभेचं लक्ष गाठता यावं आणि सहानुभूती मिळावी म्हणून जर तुम्ही हा उद्योग करत असाल तर मात्र सभासद तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आता या आंदोलनाचा पुढचा टप्पा काय?
या आंदोलनानंतर आम्ही सर्व 4 तालुक्यातले सभासद एकत्र येऊन, याच्यामध्ये आम्ही संचालक म्हणत नाही, चेअरमन म्हणत नाही, व्हाईस चेअरमन म्हणत नाही, 4 तालुक्यातले जे जे सभासद असतील ते ते सर्व एकत्र येतील आणि कारखाना सावरण्यासाठी आणि राज्यातच नव्हे तर देशामध्ये नंबर 1चा दर देण्यासाठी आम्ही सभासद कार्यरत राहू. आणि हे आबिटकर असेल, हे शासन असेल, या सर्वांचा धिक्कार करून आम्ही निश्चितच बिद्री साखर कारखान्यावरती होती तशी आम्ही ही ज्योत फडकवत राहू. धन्यवाद.